जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अशा ठिकाणी चाललोय जिथं शिवाजी महाराजांचं बालपण घडलं आणि जिथून महाराष्ट्राच्या स्वराज्याची सुरुवात झाली. मागील भागात आपण पाहिलं, भारती विद्यापीठ कात्रज येथून सुरू केलेला आपला प्रवास स्वारगेटपर्यंत पोहोचला. त्यानंतर ट्रेनने आपण पोहोचलो प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिराजवळ. आपण बाप्पांचं दर्शन घेतलं, बघितलं ती सोन्याची सजलेली देखणी मूर्ती आणि जाणून घेतलं मंदिरामागचं प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेली इतिहास कथा. जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, कारण तिथूनच पुढचा प्रवास सुरू होतोय. इथे गणरायाचं दर्शन घेतल्यावर आमचं पुढचं पाऊल पडलं जिथं आजचं आपलं मुख्य ठिकाण आहे लाल महाल. हा तोच लाल महाल आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सरदार शाहिस्तेखानावर हल्ला करत त्याची बोटं कापली होती. सोळाशे त्रेसष्ट साली घडलेला हा प्रसंग केवळ धाडच नव्हे तर मुघल सत्तेला दिलेला जबरदस्त इशारा होता. हा प्रसंग इतिहासाच्या पानामध्ये अजरामर झाला आहे. पण या लाल महालाचं महत्व फक्त इथं संपत नाही. इथे जिजाबाई साहेबांनी छोट्या शिवाला उत्तम शिस्त, धर्म आणि स्वराज्यातील बीज मनात पेरली. त्यांना धर्म, न्याय आणि प्रजेसाठी लढण्याची प्रेरणा इथंच मिळाली. लाल महालात शस्त्रविद्या, राजकारण आणि युद्धकलेचं प्राथमिक शिक्षण त्यांना मिळालं. लाल महाल हे एक फक्त वास्तू नाही तर जिजाऊंच्या कर्मभूमी आणि शिवरायांचं शौर्य निर्माण होण्याचं स्थान आहे.
आणि हो, अनेक लोकांना हे माहीत नसतं की या लाल महालातच जिजाऊंची समाधी आहे. ती पाहताना आपल्या डोळ्यात अश्रू यायला लागतात, कारण त्या मातेसाठी हे ठिकाण केवळ महाल नव्हता तर संपूर्ण स्वराज्याचं पहिलं पाऊल होतं. लाल महाल फक्त शिवाजी महाराजांचं बालपण ठिकाण नाही, तर इथं अनेक भावनिक आणि ऐतिहासिक घटना घडल्या. त्यात एक फार हृदयस्पर्शी घटना म्हणजे जिजामाता यांचा मृत्यू. जिजामाता म्हणजे शिवाजी महाराजांचा आत्मा, त्यांची प्रेरणा आणि स्वराज्याचं स्वप्न घडवणारी व्यक्ती. सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडवर शिवाजी महाराजांचा अभिषेक मोठ्या थाटात पार पाडला. जिजामातांनी हे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, कारण त्यांनी जे स्वप्न लहानपणापासून पाहिलं होतं ते प्रत्यक्षात उतरलेलं पाहिलं. आपण आज केवळ एक ठिकाण पाहिलं नाही तर इतिहासाचे साक्षात दर्शन घेतलं. शिवरायांचं बालपण, जिजाऊंचं शिक्षण, शाहिस्तेखानाची गोष्ट, हे सगळं पाहून मन भारावून जातं. जर तुम्हाला ही ऐतिहासिक सफर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सांगा पुढील व्लॉग कोणत्या ऐतिहासिक स्थळावर पाहायला आवडेल तुम्हाला. जय शिवराय, जय भवानी. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये.